हाय मित्रांनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंखे यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आजचं माझं सकाळचं रुटीन बघू शकता. तर सकाळ सकाळी मी शेडवरती आलेले आहे. तर जनावरं बघा, काही जनावरं बसले, त्या काही जनावरं उभा आहेत ती. आणि ह्या पाड्या, तर तीन पाड्या आहेत आपल्या, बघू शकता. तर सकाळचा सूर्य बघा कसा मस्त, असं वातावरण खूप छान झालेलं आहे आणि सकाळच्या वातावरणाचा आनंद काही वेगळाच असतो या. तर चला, आपण पाड्यांना बाहेर उन्हाला घेतलेला आहे आणि आतली साफसफाई करायची आहे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, बरेच दिवस झालं माझा व्हिडिओ आलेला नाही, कारण की मला वेळच भेटलेला नाही व्हिडिओ टाकायला. तर चला, साफसफाई झालेली आहे. आता आपण जनावरांचं दूध काढायचं आहे. तर आपली गाई एक वेळल्या, तर ती गाईची पाडी एक आहे आणि दोन पाड्या आम्ही अशा दुसऱ्याच्या आणलेल्या आहेत की त्यांच्या गाईला पाडी झाली आणि त्यांना नको आहे, मग त्या पाड्या आपण सांभाळायला आणल्या त्या. तर ही बघा बाहेर जनावरं फिरते ती. आता जरा गोटा सुकलेला आहे, भरपूर राडा झालेला त्याच्यामध्ये. तर आता सुकलेला आहे, पाऊस आता कमी आहे, पाऊस आलेला नाही आता बरेच दिवस झालं. तर ही गाई आपली व्यायल्या, तर तिचीच आता धार काढायची आहे, इथली साफसफाई करायची आहे. तर धार काढून झाल्या आणि कारभाऱ्यांचं चाललंय बघा पाड्यांना दूध पाजायचं. तर पाड्यांना एक पाडी आहे 15 दिवसाची, ती आता दूध पाजते, ती आपल्या गाईची आहे पाडी, ती 4-5 दिवस झालं व्यायल्या. आणि ही पाडी पण 7-8 दिवसाची आहे. ती पलीकडची पाडी आहे ती 15 दिवसाची आहे. तर अशा पाड्या आहेत बघा, एका महिन्याच्या आतल्याच आहेत. तर त्यांना आम्ही दूध पाजतो. तर दूध पाजायच्या वेळेस आता आपल्याकडं गावरान कोंबड्या पण आहेत. तर कोंबड्यांची अंडी आम्ही त्यात प्रत्येकीला एक एक घालतो दुधातून, कारण की त्याच्यापासून त्यांना प्रोटीन वगैरे भरपूर असं ज्यांच्या शरीरात कमी पडते ती त्याच्यापासून मिळतं. आणि पाड्या लवकर अशा मोठ्या होत्यात, चांगल्या दिसतात, लवकर आपल्याला म्हणजे हिटवर वगैरे येतात अंडी घातल्यामुळं असे म्हणतात, म्हणून आम्ही अंडी घालतो तिन्ही पण पाड्यांना. तर चला दाखवते. ही बघा कारभारी. आणि गावरान कोंबड्या असल्यामुळं भरपूर अंडी असतात. आणि आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळं कोणच खात नाही घरात अंडी. मग पाड्यांना आम्ही रोज सकाळचे एक एक अंडं आणि संध्याकाळचं एक एक अंडं घालतो. असं 2 अंडी रोजचं एका पाडीला जातात. तर चला आता आपण शेडवरचं काम आवरून घरला जायचं आहे. तर घरात मी काहीच करत नाही सकाळचं. सकाळचं मी 5, 6, 5:30च्या दरम्यान आम्ही शेडवरती येतो. 5 वाजल्यापासून आमचं शेडवरचं काम चालू होतं, ते 8, 8:30 वाजता आम्हासनी शेडवरतीच. आणि नंतर आम्ही घरात जाऊन आपलं स्वयंपाक वगैरे बाकीचं आवरून नंतर येऊन आपण शेतातली कामं करायची. आणि शेतातली कामं झाली की 4-5 वाजता वैरण काढायची. असं रुटीन असतंय बघा माझं आणि आमच्या शेतकरी जोडीचं.
तर घरी जायचं, स्वयंपाक करून नंतर येऊन आपल्याला भुईमुंग खुरपणी करायचे. तर भुईमुंगात कुठं कुठं तरी आपल्याला तण दिसतंय, ते काढून घ्यायचं आहे. तर चला, घरी जायची तयारी चालली आहे. तर अजून कारभारांचं चाललंय, जनावरांना दूधच पाजायचं त्या पाड्यांना. तर माझी साफसफाई करून घेते, जे काय राहिले थोडंफार ते. तर शेडवरती आल्यावर भरपूर काम असतंय मित्रांनो, आणि बऱ्याच दिवसांनी मी व्हिडिओ टाकत्या. तर तुम्हाला माझ्या शेतीतलं जनावरांचं व्हिडिओ कसं वाटतात कसं नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आले बघा आत. चल चल वर. अगं ते खाली खायचं राहिलं, त्याला ही करत बसलंय बघा, गुंजरीत बसलंय. कितल्या बाहेर आहेत ना का कुलूप घाला. तर मित्रांनो मैत्रिणींनो, 8 8:30 वाजून गेले त्या. तर चला घरी जाते आणि घरातलं काम आवरून येऊन शेतातलं पण आपल्याला करायचं आहे. तर चला बघूया पुढची दिनचर्या. नमस्कार मंडळी, तर हा आहे आपला भुईमुंग. तर भुईमुंग कसा आला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भुईमुंगाची चालल्या खुरपणी. तर पहिले आपण 2 खुरपण्या घेतलेल्या आहेत आणि ही तिसऱ्याच्यानं खुरपणी चाललेलं आहे. तर त्यासाठी कुठंतरी तण आलेलं आहे, तर ते तेवढंच आपण वाकून उचलून घ्यायचं की बाबा परत जास्त त्याची ही होऊ नये म्हणून. तर आता परत नाही खुरपायचं, ही शेवटचीच खुरपणी. तर भुईमुंग कसा आला आहे नक्की सांगा. आणि कारभारी विराज दोघं पण आहेत, आम्ही सर्वजण चाललं आहे आमचं खुरपणी करायची, कारण की आज मुलांना सुट्टी होती, दुपारच्या नंतर शाळा सुटलेली त्यांची. तर मित्रांनो मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.